बोलाय ना.
ए परी, इकडे.
बरे.
ए, इकडे.
ये. पाली ते मामा आहे, मुंबईला गेले. तर फायनली मित्रांनो, आता आज सुरुवात झाली आहे हेअरस्टाईलची सुरुवात झाली आता. आणि आता मी थेट बोलतोय घोसाळे रोहा रायगड, तिथून ब्लॉगिंग करतोय. तर माझा मामाचं शेत आहे आणि मामाचं ते गाईचं गाठोडं काय माहिती नाही ना. आणि आता इथून ब्लॉगिंगची सुरुवात करतोय. तर खूप असं चांगलं भारी आहे.
आणि तुम्हाला ती शाळा पण दाखवते, मम्मीचं शिक्षण कुठे झालं, माझ्या ताईचा, मामाचा, मग माझ्या मम्मीचं पण तिथं त्याच शाळेत झालं, जिल्हा परिषद. तिथे मला शाळा दाखवते, जवळ ना दाखवते ना, बघूया थोडा टाइम वेळ भेटला तर दाखवते तिथे लांबूनच.
हे सफेदवाला दिसते तुम्हाला, ते सफेद रंगाचं आणि ते कौलारू, ती आमची मम्मीची जिल्हा परिषद शाळा. तर पहिली ते सहावीपर्यंत शिक्षण इथं झालं, नंतर सहावी ते दहावीपर्यंत तिथं. आणि हा रोड आहे रोहा भालगाव मुरुड. तर आवाज येतो गाडीचा, तर आतमध्ये दाखवूया. आणि ते दिसते ते घोसाळगड किल्ला, घोसाळगड फोर्ट. गाईसाठी तर पेंदा आहे इकडचा, गाईसाठी. ते दिसते ते केळी, हे सध्या कच्चे आहेत, तर पिकतील काय तर काय माहीत कधी. आणि हा कुठला झाड आहे काय माहीत, फुलांचं असेल मोठं झाड. आणि केळी इथं पण ॲक्च्युली मी पाहिलेलं आहे. काय आता सगळं साफसूफ केले इथं, जर्सी गाय. आणि हे जग तर माहिती असेल तुम्हाला, जग पाळण्यासाठी. आणि गाय आहे इकडचे, गौमाता. आणि आहे ती पाण्याची टाकी. आता पावभाज्यांसाठी आहे, मक्के, क्रॉन्स, मक्के, मक्यांची झाडं, हे टमाटे, मेथी.
इथं असे माझी शाळा ही पहिली ते चौथीपर्यंत आहे शाळा का सहावीपर्यंत जिल्हा परिषद. आणि दुसरी शाळा आहे ती तिथे दिसते ती सफेदवाली, ते दहावीपर्यंत शिक्षण आहे तिथं शाळेत. तर मम्मीचं शिक्षण इथंच जास्त दोन शाळा झाले जिल्हा परिषद, मामाचंही ताईचंही एवढंच.
ताईच आहे.
फायनली मित्रांनो, तर आता छोटे मोठे गावा दाखवायला खूप भारी वाटतं असं. आणि हा घोसाळगड रायगड, घोसाळगड रोहा रायगड, तर हा रोड आहे रोहा भालगाव मुरुड रोड आहे. आणि मेन बात छोटे मोठे गावा व्हिजिट करायला पण खूप भारी वाटतं, दाखवायला खूप आवडत असेल. आणि तुम्ही हा व्हिडिओ कुठून बघता ते कमेंट करून नक्की सांगा, कोणत्या जिल्ह्यातून बघता हा व्हिडिओ. आणि जे घोसाळकर रोहे जे रोहेकर आहे त्यावेळी पण कमेंट नक्की करा. आता अजून काय दाखवूया, पहिले पण व्हिडिओ बनवले, दोन व्हिडिओ बनवले ॲक्च्युली. एक घोसाळगड किल्ला, एवढी इन्फॉर्मेशन खास दिली नव्हती त्या व्हिडिओमध्ये. आणि दुसरं तो गावातला ताईसोबत गेलो ते हे काय. हा मंदिर घोसाळगाव इकडचं होळीचं मंदिर. हा हा भगवान वरती जायची पायरी आहे इकडची. आणि हा घर आता आता नवीन केले कौलारू एकदम लय भारी. फायनली हा 2 नंबर मामाचं घर आहे हा. तर बघूया आता. मामी कुठे आहे? हरवले कुठले असं आहे इथे 2 बेडरूम, एक इथं 2. हे आमचं जुना घर पहिला राहायचो ते आम्ही, लहानपणाची आठवण. हे कधी घेतलेले तुम्ही बकरे?
आता गणपतीमध्ये.
गणपतीमध्ये.
गणपती बसले ना आदल्या दिवशी आणले.
हो, आदल्या दिवशी. पण तुमचं बालपण कुठे? मुंबईमध्ये. आणि आता गावचं जीवन,
तर गावचं.
गावचं. मोठे मामा आहे, मोठे मामा. आणि ते 2 नंबर वाला, 3 नंबर मामाच्या घरी जातो आता. भेटूया. बालपण खूप भारी होतं पण मामा. आणि आताच फुल आता स्टँडर्ड कोकणी आहेत आता सगळे, मुंबईला गेले.
हे पहिला असा दरवाजा होता ना, हे तेव्हाच्या काळातला दरवाजा. हे बघ, हिला सोडले. हा हे ते ए कुठे पळाली बकरी? तर बकऱ्यांना पण घेऊन जाणार तुम्ही सोबत नंतर?
आता नाही, जरा ते छोटे आहेत ना, त्यांना पाला घेऊन येतो, मग जाईल.
हा, अच्छा.
अरे इकडे इकडे इथे ये. पाला आणतो जरा, पाला नाही ना त्यांना.
हे बांधायची पद्धत आहे अशी. एक नंबर.
ते मामाकडे गेलो का?
गेलो. आत्ताचे स्टँडर्ड कोकणी लोकांचे घर आहे बघा आता. आणि हा घर आहे ते 3 नंबर मामाचं घर आहे. आणि ते कुत्रे पण आहेत. आणि इकडचे हा
काय रे?
हो, इकडे इथंच झोपलंय.
आलास? कधी आलास? कधी आलास?
आलो आम्ही इथं परवाच्या दिवशी, परवा नाही, मंगळवारी आहे ते.
चल बस, चल.
ताईची तर एक दिवस वस्तीला होतं मग काल आलो आम्ही घोसाळ्याला.
खुर्ची इकडं इथं.
प्रांजली ताई,
हा, शेजलच्या इथं.
प्रांजली ताई रॉयल.
प्रांजनी हा रावाला.
हा हा.
बस, चल.
मामा
चल तिकडं. मामा शेतावर गेला.
शेतावर गेले आणि वाल सोड.
वाल आहे ना, वालाच्या राखण्याला.
अच्छा, येतं
बस, चल. चल तिकडं.
बोलाय ना बरे ये पाली.
ए परी, इकडे. ए इकडे. बाहेर जाऊन काढशील तू.
ये आतमध्ये चल चल चल. परी परी माझी परी, चल आतमध्ये, आतमध्ये चल चल चल. फायनली मित्रांनो, आता दुपार झाली. आता बरेच मामाचे तिन्ही घरी फिरून आलो. आता वाजले आता 10, 10:15. खूप भारी वाटतं असं. बघूया आज स्पेशल जेवायला काय करते भाभी, दाखवूया इकडची डेली रुटीन कशी असते ते. आणि खूप भारी वाटलं जरा गाव फिरून इकडचं. एक भिंतीवर काय नव्हतं इथं अशी, सॉरी, इथं अशी लाईनशीत बकरी होते. लय भारी मजा यायची. समोर पण भरपूर काय बदल झालाय, फक्त भवानी मंदिर आहे सोडून. तर लाईनशीत बकरी असायची जेव्हा मम्मीचे पप्पा मम्मीची मम्मी असायची तेव्हा.
हा बेडरूम तुम्ही बघता तर ही एंट्री गेट होती, इथून एंट्री करायचं. आणि हा बेडरूम पण नवीन काढलाय आणि बेडरूम घेईन. आणि हा बेडरूम तुम्ही बघता ते पॅसेज होता, पॅसेज ॲक्च्युली. आणि बाजूला जायला पण रस्ते होते. आता बेडरूम केले, 2 बेडरूम केले जागा. वरती पण एक माळ आहे. आणि इथं तर तिथं जाऊन बघूया माती वाजता. माझा हे बालपण आठवला मामी, इथं लाईनशीत बकरे वगैरे असायचे. आणि आता
आता आहेत ना त्या मामाच्या भाकऱ्या बघितल्या.
बघितलं मी, हा तेच बघून आठवण आली आमची. तेव्हाचं काय इथलं आहे कोकणातला. आमची जुनी घर अशी होती पहिले कोकणातली जुनी घरं. इथं बाहेरचं व्ह्यू आहे. इथं मी चप्पल काढली आहे बाहेरचं.
आता सांगू त्या टाकीवर जा.
चला इथनं बाहेर निघतो आता आम्ही. रायगड. आणि हा एक गणपतीचं मंदिर, आतमध्ये लॉक केलेलं आहे त्याचा. बाहेरचा परिसर. खालचा जुना घर आमचा. फायनली भाकरी, भाकरीसोबत आहे फ्लावरची भाजी. आणि कुठली भाजी आहे ते दादा? मुळ्याची भाजी,
मुळाची भाजी मोड्या
मुळ्याची भाजी, फ्लावरची भाजी आणि भाकरी.
आणि पाण्यात त्याला.
आमचा कोकणातल्या डेली रुटीन.
ते किल्ल्यावरती सहली चालली तिथे किल्ल्यावरती. पोरं कुठनं आणली तिथं? पोरं कुठनं आणले?
शाळेतले.
कुठल्या?
हायस्कूल.
आपल्या गावातलेच आहेत ना? अच्छा. ठीक आहे. भरपूर सहल आलेत फिरायला. किती लोक घेऊन चालले किल्ल्यावरती.